एका कढईचा आणि जुन्या कपड्याचा वापर करून घरामध्ये एक अशी वस्तू बनवा की सर्वजण तुम्हाला विचारत राहतील हे तुम्ही कुठून घेतलं. आणि त्यासोबतच याला न कट करता न शिवता तुम्ही सहज 5 मिनिटात बनवू शकता. याला बनवणं अगदी एवढं सोपं आहे की लहान मुलं देखील बनवतील. या अगोदर तुम्ही असं काही बनवलं नसेल तरीही तुम्हाला हे बनवता येईल. अगदी सोप्या पद्धतीने एक खूपच छान takaupasun tikau vastu आपण तयार करणार आहोत आणि यामध्ये तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा इथे आपल्याला एक कढई लागणार आहे. कढई थोडी जाड बुडाची असावी, वजनदार असावी तरच त्याचा फायदा आहे. तुमच्याकडे जर वजनदार जड कढई नसेल तर तुम्ही इतर कोणतं जड भांडं घेऊ शकता, पण थोडं वजनाने जड असेल तरच त्याचा फायदा होतो. आता यानंतर बघा इथे कढई मी का वापरली, एक तर ही वजनाने हेवी आहे, त्यासोबतच याला असे कान आहेत ज्याचा का आपण पुरेपूर वापर करू शकतो. आता यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, जसं मी इथे जुनी साडी वापरत आहे, तुमच्याकडे जुनी ओढणी असेल, इतर कोणता जुना कपडा असेल, बेडशीट म्हणा, असं काहीही तुम्ही वापरू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं हे आता वापरायचं नाही तर त्याला काढून परत तुम्ही दुसऱ्या प्रकारे देखील वापरू शकता. म्हणजे आपण यामध्ये काही कट करणार नाही, शिवणार नाहीत. आता यानंतर बघा इथे आपल्याला जो पण कपडा घेतलेला आहे त्याची गाठ अशी या ठिकाणी बांधायची आहे. तुम्ही अगदी दरवाजाच्या कुंडीचा देखील वापर करू शकता, त्याला बांधूनही ही प्रोसेस करता येईल. फक्त कुठे बांधता येईल हे बघून घ्या. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे हाताचा गोलाकार करून एक सर्कल करायचा आहे, गोलाकार करायचा आहे. आणि फक्त सुरुवातीलाच एवढं तुम्हाला जमलं की यापुढे तुम्हाला काहीच जास्त करायची गरज नाही. फक्त असा गोलाकार जो नेक्स्ट टाइम तयार होतो त्यामध्ये अशा प्रकारे दुसरा कपड्याचा भाग घेऊन परत एक गोलाकार तयार करायचा. म्हणजे सुरुवातीचा एक जो गोलाकार आहे ना तो जर तुम्ही लक्षपूर्वक, मी हळूवारपणे तुम्हाला इथे दाखवलेला आहे, तो जर तुम्ही केलं ना तर त्यानंतर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. फक्त आपल्याला पुढे पुढे असं साडीचा जो आहे तो गोलाकार करत जायचा आहे. आणि असा गोलाकार झाला की बघा अशा प्रकारे आपल्याला दुसरा साईडचा कपडा ओढून परत एक गोलाकार तयार करायचा आहे. म्हणजे फक्त रिपीट ही प्रोसेस आहे, यामध्ये काहीच असं दुसरं नाही. यामुळे काय होतं बघा एक वेणी तयार होते. आणि तुम्ही जर अशी वेणी घालायला गेलात ना तर तुम्हाला 3 साड्या लागतील, 3 कपडे लागतील. पण या प्रकारे काय होतं खूप छान यामध्ये असा एक पीळ तयार होतो आणि वेणीचा आकार तयार होत जातो, जे की मी तुम्हाला आता दाखवणार आहे. किती सुंदर असा वेणीचा आकार बघू शकता तयार झालेला आहे एका छोट्याशा ट्रिकमुळे. आणि यामध्ये जसं तुम्ही आता पाहिलं जास्त काहीच नाही, फक्त एक सिंपलसी गाठ आहे जी की फक्त एक म्हणजे एका हाताने गोलाकार तयार करून अशा प्रकारे तुम्ही डिझाईन बनवू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. साडीला मी एकत्र करून म्हणजे पदराची साईड एकत्र करून असा आकार तयार करत गेले होते. आता ना साडीचं दुसरं टोक आलेलं आहे. लांबीमध्ये साडी भरपूर असते त्यामुळे ना याला एक लगट आपण असं बनवू शकतो. बाकी जर तुम्ही ओढणी वापरली तर एकाला एक गाठ मारून घ्या, म्हणजे तुमचं काम होईल. आता ती गाठ कशी मारायची किंवा कपडा छोटा आहे तर काय करायचं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा साडी आता शेवटी संपलेली आहे. साडी संपली, हे छोटंच आता वाटत आहे, त्यामुळे मी याला अजून एक साडी लावत आहे. बाकी तुम्हाला जर दुसरा कपडा लावायचा असेल तो देखील तुम्ही याच प्रकारे लावू शकता. आता शेवटचा जो भाग आहे ना, तर बघा गाठ न मारता जो गोलाकार आलेला आहे ना त्यामधून असा बाहेर काढायचा, जसा मी काढला दाखवलं, आणि ती गाठ आपोआप तिथे बंद होते. आता दुसरा कपडा जोडायचा असेल तर काय करायचं, परत तेच आपल्याला अशा प्रकारे साडी एकत्र करायची आहे आणि शेवटी जो गोलाकार आपण तयार केला होता आणि त्यामध्ये ते टोक घातलं होतं तर त्या ठिकाणी परत हा जो गोलाकार आहे बघा त्या ठिकाणी आपल्याला साडीचं दुसऱ्या साडीचं हे टोक घालायचं आहे आणि बाहेर काढायचं अशा प्रकारे. आणि त्यानंतर दोन्ही साड्यांचे किंवा दोन्ही कपड्यांचे टोकं घेऊन आपल्याला अशा प्रकारे त्याला गाठ मारायची आहे. सिंपल सिंगल गाठ मारा. एक्स्ट्रा राहिलेला कपडा आपण नंतर त्या वेणीच्याच भागामध्ये घालणार आहोत, जे की खूप व्यवस्थित जातो, अजिबात काही तिथे गाठ किंवा असं मोठं झाल्यासारखं वाटत नाही. आता यानंतर बघा आपल्याला पुढे काय करायचं आहे, जो असा एक्स्ट्रा कपडा आपण घेतला होता त्याच ठिकाणी आपल्याला परत प्रोसेस सुरू करायची आहे जी आपण सुरुवातीमध्ये केली होती, जेणेकरून काय होईल परत आपल्याला वेणीचा आकार तयार करता येईल. तर बघू शकता अगदी परत मी गोलाकार तयार करत आहे, परत साईडचा कपडा त्यामध्ये घेत आहे. हीच प्रोसेस रिपीट करत आपल्याला पूर्ण ह्या साडीचा तसाच आकार तयार करायचा आहे वेणीचा, जसा आपण सुरुवातीला केला होता. आता दोन साडीचं मी बनवत आहे. बेडशीट असेल तर तुम्ही साईजमध्ये कसं भरपूर रुंदीमध्ये बेडशीट असतं, दोन अर्ध अर्ध करायचं आणि परत असा जसा दोन साड्या मी जोडल्या तसंच तुम्ही ते करू शकता. किंवा जसं ओढणी म्हणलं, इतर कोणताही कपडा जरी घेतला तुम्ही तरी चालतं, तुम्हाला पाहिजे ते किंवा घरामध्ये खराब आहे तो. आणि या अगोदरही आपण जुन्या साडीचा वापर करून खूप छान एक वस्तू तयार केली होती, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलवरती बघू शकता. त्यावेळेस आपण लाटण्याचा वापर केला होता, आता इथे आपण कढईचा वापर करत आहोत. हेवी कढई असल्यामुळे बघा जिथे आपण सुरुवातीला त्याला बांधलं होतं ना त्या ठिकाणाहून कढई अजिबात हलत नाही, जेणेकरून आपल्याला ही प्रोसेस करायला सोपं जातं, इकडे तिकडे कपडा सरकत नाही किंवा असं गोंधळल्यासारखं होत नाही. आता बघू शकता शेवटचा भाग परत आता येत आहे. अगदी एक दोन अशा प्रकारे गाठी मारल्या की पूर्ण आपली ही प्रोसेस होते. आणि शेवटी जसं आपण याला लॉक केलं तसंच याला देखील करायचं आहे. बघू शकता शेवटचा गोलाकार बंद करण्यासाठी साईडचा कपडा ओढून घ्यायचा आणि आपला एंड पॉईंट, शेवटचा पॉईंट पूर्णपणे लॉक होतो, बंद होतो. आता हे उघडल्या जात नाही किंवा असा पीळ निघत नाही. बघू शकता खूप सुंदर वेणीचा आकार आलेला आहे. त्यानंतर आता आपण जो कढईला भाग बांधलेला होता त्याला काढून घेऊयात. कढईमुळे आपली खूप मदत झालेली आहे.
त्यानंतर आता शेवटचा जो एक्स्ट्राचा भाग आहे इथे आपण अशा प्रकारे एक नॉर्मल गाठ दिल्यासारखं करायचं किंवा तो कपडा आतमध्ये जरी टाकला ना तरी चालतो. आता बघा आपण बेस तर तयार करून घेतला, यापासून वस्तू कशी बनवायची तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या दोऱ्या म्हणा किंवा काही तुमच्याकडे दुसरा इतर कपडा असेल किंवा याच कपड्याच्या थोड्याशा पट्ट्या कापून घेतल्या तरी चालतात. मी उलन वापरत आहे जी माझ्याकडे याच कलरची होती, त्याचे काही तुकडे मी करून घेतलेले आहेत. तर शेवटच्या पॉईंटला अशा प्रकारे उलन आपल्याला बांधायची आहे आणि त्यानंतर जो समोरचा भाग आहे अशा प्रकारे इथे सांगितल्याप्रमाणे तो घेऊन आपल्याला तिथे गाठ मारायची आहे, म्हणजे इथे हा कपडा असा लॉक होतो. आता पुढे तसंच थोड्या अंतरावरती परत एक उलनचा किंवा दोऱ्याचा धाग्याचा कपडा घेऊन आपल्याला ना इथे अशा प्रकारे परत याला अटॅच करायचं आहे. तुम्ही वाटलंच तर सुई दोऱ्याने शिवू शकता, पण मी ते गाठ मारूनच घेत आहे, म्हणजे पाहिजे तेव्हा हे आपल्याला नको असेल तर काढून परत याचा रियूज करता येतो. तर खूप छान याने देखील कसं व्यवस्थित लॉक होतं. एक वाटलंच तर जवळजवळ असं याला बांधून घ्यायचं, म्हणजे सैलपणा वाटत नाही, खूप मजबूत असं हे बनतं. आता त्यानंतर मी परत जो आपला दुसरा साडीचा कपडा आहे त्याला देखील असं व्यवस्थित घेत आहे. एका साडीमध्ये बघा थोडं छोटं झालं असतं, तुम्हाला जर छोटं हवं आहे तर तुम्ही एका साडीचं बनवू शकता. मला साईजमध्ये थोडंसं मोठं हवं होतं, जेणेकरून मी याला चेअरवरती ठेवू शकते किंवा पायपुसणी म्हणून वापर करू शकते. आता शेवटपर्यंत मी याला असं व्यवस्थित बांधून लॉक केलेलं आहे. बघा किती सुंदर वस्तू आपण तयार केलेली आहे. याला तुम्ही पायपुसणी म्हणून वापरू शकता किंवा तुम्हाला काही कुठे जसं स्टूलवरती ठेवायचं असेल, खुर्चीवरती ठेवायचं असेल तर तिथे देखील ठेवू शकता किंवा इतर काही तुम्हाला याचा वापर करायचा असेल तरी चालेल. बघू शकता खूप छान मऊ मऊ जाड असं हे तयार झालेलं आहे, दिसायलाही दोन कलरमध्ये छान दिसत आहे. तुम्हाला हे कसं वाटलं मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरच मी त्याचे उत्तर देईल. धन्यवाद.